फिनले मिलमध्ये संतापाचा स्फोट, थकीत पगारामुळे दोन कामगार चढले चिमणीवर. कामगारांचा थकीत पगाराचा थरार, मनोज सूर्यवंशी आणि विकेश यांची जीवघेणी आंदोलनात्मक कृती. फिनले मिलमध्ये पगाराच्या मागणीसाठी कामगारांचा अनोखा संघर्ष, चिमणीवर चढून निदर्शने केली. थकीत पगाराचा प्रश्न चिघळला, कामगारांनी घेतला जीव धोक्यात, कंपनी प्रशासनाला हादरा. कामगारांचा संताप उसळला, फिनले मिलच्या चिमणीवर जीव धोक्यात घालून निदर्शने. मनोज सूर्यवंशी आणि विकेश यांचा थरारक पगार आंदोलन, फिनले मिल प्रशासन अडचणीत. फिनले मिल कामगारांची थकीत पगारासाठी आत्मघातकी तयारी, चिमणीवर चढून आंदोलन. कामगारांना न्याय कुठे? फिनले मिलमध्ये थकीत पगारावरून मोठा संघर्ष पेटला. कामगार आंदोलनाची टोकाची पावले, थकीत पगारामुळे चिमणीवर चढले दोन कामगार. पगार न मिळाल्याने जीव धोक्यात, फिनले मिलमध्ये कामगारांचे थरारक आंदोलन.
कामगारांचा आंदोलन सुरू झालेलं आहे. फिनले मिलचे कामगार सकाळी 6 वाजतापासून फिनले मिलच्या चिमणीवर चढलेले दिसत आहेत. फिनले मिलच्या चिमणीवर सकाळपासून उपाशी हे कामगार आंदोलन करीत आहे. थकीत वेतन लवकरात लवकर द्या, अन्यथा आम्ही चिमणीवरून उतरणार नाही, या प्रकारची त्यांनी चेतावणी दिलेली आहे. फिनले मिलमध्ये अचलपूर पोलीससुद्धा दाखल झालेली आहे आणि आता हे कामगार मागील 12 तासापासून या चिमणीवर आहे आणि फिनले मिल महाप्रबंधक अमित कुमार सिंह काय निर्णय देतात यावर सर्वांच्या नजरा टिकलेल्या आहेत. मी कॅमेरा पर्सन धीरज सोबत Nitesh Killedar, city news, Achalpur.